नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
हातकणंगले येथील हॉटेल जल्लो शेजारी बांबू घेऊन जाणारा छोटा हत्ती चालकाचा ताबा सुटल्याने रस्त्यावरच गाडी पलटी झाली. मिळालेली माहिती अशी की एम एच दहा झेड नऊ सात पाच सात रात्री सव्वा नऊच्या सुमारास हातकणंगले रस्त्याजवळ हॉटेल जल्लो शेजारून जात असताना ताबा सुटल्याने गाडी पलटी झाली. गाडीमध्ये बसलेली महिला जखमी झाली आहे. तर लवकरात लवकर रस्त्याचे काम पूर्ण व्हावे अशी मागणी वाहनधारकांच्या मधून निघत आहे. बघत राहा फक्त Shivrajya News.